तुमचे विचार हेच तुमचं जीवन आहे हे पहिलं लक्षात ठेवायचं. तुमच्या जीवनाची गंगोत्री म्हणजे तुमचे विचार आहेत. मगाशी सांगितलं विचार हा ईश्वर आहे, विचार हा ईश्वर आहे. गंमत अशी आहे की चैतन्य शक्तीचा आविष्कार म्हणजे विचार, जो जीवनाला आकार देतो. आणि म्हणून विचारामध्ये आपण नेहमी काय म्हणतो, विचार शक्ती असे शब्द आपण वापरतो. याचा अर्थ विचारामध्ये जी शक्ती आहे ती फार महत्त्वाची आहे. ही विचारामध्ये जी शक्ती आहे ती शक्ती तुमचं भलंही करते आणि तुमचं वाटोळही करते. दोन्ही करण्याचं सामर्थ्य या विचारामध्ये आहे. आणि म्हणून तुम्ही जर सतत शुभचिंतन केलं, फक्त शुभचिंतन एवढी एक गोष्ट जरी केली, पुढलं नाही केलं तरी चालेल, पण एक शुभचिंतन करण्याची सवय जर तुम्ही जडली जडवली प्रयत्नपूर्वक, तर तुमच्या जीवनामध्ये नंदनवन निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही.